नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आजचा व्हिडिओ म्हणजे का कशासाठी काढला आहे मी, तर तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलंच असेल, खूप आनंदाची अशी बातमी आहे. पण त्या आनंदाच्या बातमीच्या आधी आपण सुरुवातीपासूनच तुम्हाला प्रवास सांगू त्या ॲडसन्स पिनचा. तर ॲडसन्स पिन कसं काय आलं, कारण ॲडसन्स पिन बद्दल तर खूप असा वेगळा विचार केला होता की म्हणजे महिन्याभरात येईन, 2 महिन्यात येईन, 3 महिन्यात येईल, किंवा कोणी चुकीचा पत्ता टाकला तर म्हणजे हे होईन, किंवा पॅन कार्डचा पत्ता जर आपण टाकला तर बरोबर येणार नाही, असं तसं भरपूर ऐकलं होतं. पण बघा, गोष्ट कशी झाली, जवळजवळ मला वाटते मोनोटाईजचा व्हिडिओ मी आत्ताच टाकलेला, तुम्हाला आलं लक्षात आला असेल. आणि सगळ्यात म्हटलं तर मेन म्हटलं तर चॅनल जेव्हा मोनोटाईज झालं माझं, तर चॅनल मोनोटाईज झाल्यावर मला हे सुद्धा माहीत नव्हतं की ॲडसन्स पिनसाठी अप्लाय करावा लागतो, हे सुद्धा माहीत नव्हतं. तर मी चॅनल मोनोटाईज झाल्याबरोबर आहे ना, आपले व्हिडिओ काढणं म्हणजे जसे आपले रेग्युलर नेहमी व्हिडिओ मी काढते तसे व्हिडिओ काढणं सुरू ठेवले. पण गोष्ट कशी झाली माहिती आहे का, जसं आता जवळजवळ मला वाटते चॅनल मोनो झाल्यानंतर एक दिवसानंतर माझा $1 झाला होता. तर मग $1 झाल्यानंतर मला अचानक वेदांतचा फोन आला. तर वेदांत म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, तुम्हाला सांगितलेला आहे मी आधीच्यासुद्धा व्हिडिओमध्ये की वेदांतनी भरपूर साथ दिली मला व्हिडिओ काढण्यात. तर वेदांतचा फोन आलेला आणि वेदांत म्हणाला की मावशी म्हणे चॅनल मोनोटाईज झालं तर तू मला काल सांगितलं नाही म्हणे. तर मी म्हटलं अरे हो झालं म्हटलं, पण मला काही लक्षात आलं नाही म्हटलं सांगायचं म्हटलं, तो दिवस पूर्ण याच्यातच गेला म्हटलं, कामातच म्हटलं, तर लक्षात आलं नाही म्हटलं. तर तो म्हणाला मग की मावशी म्हणे चॅनल जर मोनोटाईज झालं तर आपल्याला म्हणे यूट्यूबकडे अप्लाय करावा लागतो म्हणे, याचं ॲडसन्सचा अप्लाय करावा लागतो म्हणे. तर ॲडसन्सचा अप्लाय कधी करायचा आहे मलाही नव्हतं माहीत आणि त्यालाही नव्हतं माहीत. आणि मग अप्लाय कधी करायचा, तर मग त्यांनी त्याच्या मित्राला विचारलं आणि मित्रालाही तेवढं माहीत नव्हतं त्याच्या. मग जसं आपण व्हिडिओ वगैरे बघतो तर व्हिडिओ बघितला, व्हिडिओमध्ये मग एका कोणत्या तरी व्हिडिओमध्ये त्यांनी बघितलं की $10 कंप्लीट झाल्यावर अप्लाय करावा लागतो म्हणे मोनोटाईजसाठी. तर मी सर्वप्रथम हे सांगते तुम्हाला की यूट्यूब चॅनल खोलणं सोपी आहे, नाही म्हणणार नाही मी, पण यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकणं जितके कठीण आहे तसेच यूट्यूबचे काही नियम आहेत त्याचं उल्लंघनसुद्धा करता येत नाही आपल्याला. उल्लंघन करणंसुद्धा गुन्हा आहे, तो म्हणजे चुकीचा आहे. आणि त्याच्यानंतर यूट्यूबमध्ये जसं आपण आता प्रत्येक वेळेस अप्लाय करावा लागतो, मोनोटायझेशन झालं तेव्हा काहीतरी ते करावं लागते प्रोसिजर. त्याच्यानंतर आता जसं $10 जसे कंप्लीट झाले तर $10 नंतरच ॲडसन्ससाठी अप्लाय करावा लागतो आपल्याला, ते सुद्धा आम्हाला सुरुवातीला माहीत नव्हतं. तर मग जेव्हा माहीत झालेलं तेव्हा मग त्यांनी मग जवळजवळ मला 10 ते 11 दिवस लागले $10 कंप्लीट करासाठी. तर 11व्या दिवशी माझे $10.33 होते. तर $10.33 झाल्यानंतर मी त्याला फोन केलेला की असं असं झालं म्हटलं वेदांत म्हटलं, तर $10 आपले पूर्ण झालेले आहे म्हटलं. तर मग त्यांनी म्हणे बरं म्हणे ठीक आहे म्हणे, तू असं कर म्हणे, आपलं ड्रायव्हिंग लायसन्स व किंवा पॅन कार्ड किंवा असं काही म्हणजे असं हे ओळखपत्र असं काही व्हॉट्सअपवर माझ्या पाठवून दे म्हणे, तर तिथं अप्लाय करावं लागते म्हणे आणि तिथलं थोडंसं प्रोसिजर करावं लागते म्हणे. तर मी तसंच त्याच वेळेस मग माझं पॅन कार्ड हे यांच्याकडे ठेवून होतं आणि यांनी घरी नव्हते, तर मग यांनी संध्याकाळी आले, यांना संध्याकाळी सांगितलं की असं असं म्हणत होता वेदांत, असं असं प्रकारे करायचं आहे आपल्याला. तर मग यांनीसुद्धा पॅन कार्ड वगैरे माझं काढून दिलं आणि मग त्याला व्हॉट्सअपवर पाठवलं मी आणि मग अप्लाय केला त्यांनी. अप्लाय केला तर अप्लाय केल्यानंतर मग आता आम्ही म्हटलं आता हे महिन्याभरावर येईल म्हटलं हे. मग आम्ही आपापल्या कामी लागलो. आपापल्या कामी लागलो तर मग त्या दिवशी परत मी आली होती शेतामध्ये. तर मोनोटायझेशनचा व्हिडिओ काढला एक दिवस, पुन्हा दुसऱ्या दिवशी ते पिवळे पिवळे पडले होते थोडीशी हरभऱ्याचे, आत्ताही पडूनच आहे, फवारणी काही झाली नाही. सोमवारी मारतो म्हटलं, सोमवारी गेला, काही ना काही कामं आले तर ते फवारणी तशीच राहिली, मारलीच नाही. तर तो सुद्धा थोडंसं आपलं वावरशे तिकडे तिकडे पाहिलं कसं आहे का इकडे तिकडे. आणि मग ते पाहिल्यानंतर मी आपलं व्हिडिओ वगैरे काढले, शॉर्ट वगैरे काढले आणि बाया पाहासाठी आम्ही शेजारच्या गावी गेलो. शेजारच्या गावी बाया वगैरे बघितल्या, मग त्याही हो नाही हो नाही करत होते. 3000 रुपये एकरप्रमाणे हरभरा घेतो असं तसं या गोष्टी झाल्या आमच्या, त्या झाल्या. आणि मग त्या हो येतो नाही येतो या नक्की त्यांनी सांगितलेलं नाही आहे आम्हाला. तर मग आम्ही काही त्यांचा विश्वास केला नाही, तर बघू म्हटलं दुसऱ्या बाया. मग याची त्याची नंबर घेतले आम्ही, झाडीपट्टीतले वगैरे लोकं येते आमच्याकडे त्याच्या, मग तसेच आम्ही घरी निघालेलो. मग घरी निघाल्याबरोबर म्हणजे जवळजवळ आमचा रन आहे 1 ते सव्वा तास लागते मला, 1 तास किंवा सव्वा तास, 1.5 तास, म्हणजे फास्ट चांगलं गेलं तर 1 तास, 1 तासात होते, थोडं एकदम हळू गेलं तर 1.5 तास लागतो आम्हाला. तर मग 1 ते सव्वा तास लागतो. तर त्याच्यामुळे मग आम्ही गेलो घरी, 1 ते सव्वा तासात घरी पोहोचलो. घरी पोहोचल्याबरोबर मी हातपाय धुतले आणि पाय वगैरे धुवून अशी घरातच पाय दिला. पाय दिल्याबरोबर माझा मुलगा आला जवळ आणि माझा मुलगा मला म्हणाला की मम्मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे म्हणाला. तर मी म्हटलं कोणतं सरप्राईज? सरप्राईज तर म्हणजे ॲडसन्स पिन तर काही आता आलं येत एवढ्या लवकर येणार नाही. दुसरं सरप्राईज माझ्यासाठी काय असणार आहे? कारण सगळ्यात मी तुम्हाला सांगते ना यूट्यूबरला, कारण त्याची मेहनत इतकी असते, इतकी मेहनत असते. फक्त तुम्हाला आता शेतीचे कष्ट जर आपण करतो तर कष्ट हे अपार आहे हे दिसतात, पण यूट्यूबची मेहनत कोणाला दिसत नाही. पण यूट्यूबमध्ये भरपूर मेहनत आहे. तर मग मी म्हटलं कोणतं रे, काय झालं म्हटलं, सांग ना सरप्राईज काय आहे म्हटलं. तर मम्मी म्हणे हे बघ, मी म्हणे हे बघ म्हणे तुला काय आलं आहे म्हणे. तर मी म्हटलं हे बघा तुम्हाला, हे बघा, सॉरी, हे बघा, तर हे गुगल आहे आपलं, तर हे आलेलं आहे. तर तो म्हणे हे घे मम्मी म्हणे. तर हे बघून मला आश्चर्यचकित झाली मी बिलकुल, कारण फक्त 6व्या दिवशी हे Google Adsense pin आलेलं, एक हप्तासुद्धा पूर्ण लागला, म्हणजे लागला नाही त्याला. मला एवढं म्हणजे आश्चर्य होत होतं की असं कसं झालं, कारण लोकांचे तर म्हणजे 1 महिना लागतो, 2 महिना लागते असे म्हणून हे बघितले होते, पण एवढ्या लवकर 6 दिवसात कसं काय आलेलं. तर मी मग याला देवापाशी ठेवलं, सगळ्यात पहिले देवापाशी ठेवलं आणि मग हे बघा, बघून घ्या तुम्ही चांगल्या प्रकारे, अशा प्रकारे आपलं Google Adsense आहे. तर मग मी आहे ना देवाजवळ याला ठेवलं, नमस्कार केला देवाला आणि मला बोलणं सुचत म्हणजे असं खूप वेगळं वाटत होतं की नाही, म्हणजे आता बा शब्द निघत नाही माझ्या तोंडून. जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या मेहनतीवर काहीतरी करतो तो आनंद एवढा वेगळा असतो की खूपच वेगळा असतो. तर मला नाही का असं सुचत नव्हतं काय म्हणावं काय नाही. तर मी खूप खुश झाली, पाया वगैरे लागली आणि मग आपलं Google Adsense घेतलं. आणि आता म्हटलं ते इथे फोडायचं नाही, ते आपल्या शेतातच जाऊन म्हटलं त्याचा व्हिडिओसुद्धा काढायचा म्हटलं. तर मग मी आज असंच केलं की घरून निघालेली देवाला नमस्कार वगैरे करून आणि आज शेतात आली आणि आल्या आल्या आता हा व्हिडिओ काढला. तर आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. तर इतक्या लवकर माझं Adsense pin आलं त्याबद्दल खूपच खुशी होत आहे मला. आणि आता आपण मस्त यूट्यूबवरून पैसा कमवूया. तर किती पैसा येतो काय येतो तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपले पैसे कधी येणार आहे तो सुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवर. असाच चांगला सपोर्ट असू द्या, तुमच्याच सपोर्टच्या भरोशावर आहे. तुम्ही जर इतका छान सपोर्ट दिला तर तेवढी मी समोर जाईन आणि तुमच्या सपोर्टमुळे हे फक्त शक्य आहे. फक्त तुमची मेहरबानी, फक्त मी म्हणणार नाही माझी, तर मी म्हणते ना यूट्यूब चॅनल खोलणं कठीण आहे सगळं, तेवढंही कठीण परिश्रम करून जर तुम्ही जर साथ नसती दिली तर आपलं हे सगळं याच्यातच होतं. पण तुमची भरपूर सगळ्या फ्रेंड्सची भरपूर अशी साथ मिळाली, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांना, मनापासून धन्यवाद यूट्यूब फॅमिलीला माझ्या, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आणि आता काय बोलू, आता काहीच नाही बोलणार. आता कमी किती पैसे येणार आहे आता ते सुद्धा आपण सांगू. न म्हणजे पेमेंट झाल्यानंतर नक्की दाखवू आम्ही तुम्हाला. तर सांगा तुम्ही आजचा व्हिडिओ कसा वाटला तरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. हे बघा हे आलं आहे आणि हे बघा आता हे आमचं पाणीसुद्धा सुरू आहे या शेतामध्ये इकडून.